भव्य स्नेहमेळाव्याने जाग्या झाल्या जुन्या आठवणी. यशवंत हायस्कूल व कनिष्ठ महाविद्यालयातील सन 1993-95 मधील 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा भव्य स्नेह मेळावा दिनांक 23 रोजी उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाला. तब्बल 32 वर्षांपूर्वी या शिक्षण संस्थेतून ज्ञानाचे धडे घेतलेल्या आणि आज विविध क्षेत्रात यशस्वीरित्या स्थिरावलेल्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने एकत्र आले होते. शाळेच्या परिसरात पुन्हा भेटल्याने सर्वांचे चेहरे आनंदाने उजळले आणि जुन्या आठवणींना माहोल भारावून गेला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन व राष्ट्रगीताने झाली. संस्थेचे प्राचार्य श्री ठाकरे सर हे कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. त्यांनी स्वागतपर भाषणात सांगितले की विद्यार्थ्यांचे यश हे संस्थेचे खरे यश आहे. माजी विद्यार्थ्यांचे स्नेह मेळावा ही काळाची गरज असून त्यातून मिळणारा आनंद हा अनमोल आहे. मेळाव्यास तत्कालीन विद्यार्थ्यांना अध्यापन करणारे माजी मुख्याध्यापक श्री खोडके सर, माजी मुख्याध्यापिका साधनाताई घोळखादे, प्राचार्य श्री चाटसे सर, प्राचार्य श्री ढवळे सर, प्राचार्य श्री मेंढे सर, माजी शिक्षक लाजूरकर सर, माजी शिक्षिका खेडकर मॅडम, सुनीता धर्मपुरिया मॅडम व झलके मॅडम यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्व शिक्षकांचा सन्मान करण्यात आला व आठवणींना उजाळा देणारे अनुभव मनापासून शेअर झाले. कार्यक्रमाचे संचालन अनिल अवथरे यांनी केले. प्रास्ताविक अनंता तळवेकर यांनी तर आभार प्रदर्शन आंबा आशा लांबड यांनी केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दिलीप बाळबुधे, नितीन वाघमारे, हुसेन पठाण, विनोद साबळे, अनिल घोळखांदे, सुनील लाजूरकर, किशोर मीरापूरकर, देवयानी हिंगे, जयश्री देशमुख तसेच स्थानिक विद्यार्थी व 1993च्या बॅचचे विशेष योगदान राहिले. स्नेह मेळाव्याच्या माध्यमातून सर्वांनी शाळेच्या आठवणी सदैव ताज्या राहतील असा भाव व्यक्त केला आहे.